Sai Radium Dhoki या यूट्यूब चॅनलमध्ये आपले अ, पुन्हा एकदा स्वागत आहे. चला तर आपण आज तुम्हाला सोल्डर मशीन पाहिजे, सोल्डर मशीन, त्याचबरोबर गाडी साफ करण्यासाठी नॅपकिन, एकदम सुती कॉटनचं नॅपकिन, अर्धा इंचामध्ये डबल टेप आहे. हे बघा, अर्धा इंचामध्ये डबल टेप, चांगली क्वालिटी, एकदम स्टँडर्ड माल. त्याच्यानंतर हे एक इंचामध्ये डबल टेप आहे. त्याच्यानंतर छोटा वायर पाहिजे असेल आपल्याला तर असं एल ई डी लाईटला बसवण्यासाठी, हे बघा एकदम छोटं, त्याच्यातून असं दोन वायर काढले की आपल्या लाईटला एल ई डीला जोडण्यासाठी रेडी होते. बघा असा बंडल आहे ह्याचा. अशा गोष्टी ज्या ज्या पाहिजेत ती माझ्याकडे उपलब्ध आहेत. तर अजून तुम्हाला पुढची गोष्ट दाखवणार आहे. त्याच्यानंतर ही छोटी एल ई डी तीन पॉईंटची आहे, एकदम छोटी एल ई डी. हे बघा छोटी एल ई डी आहे. त्याच्याबरोबर ह्याच्यापेक्षा अजून लांब पण आहे, ते पण दाखवतो तुम्हाला मी. हे बघा छोटी एल ई डी, त्याच्यानंतर ही मोठी एल ई डी, ह्याच्यामध्ये बऱ्याच कलरमध्ये उपलब्ध आहेत. तर चला अजून हे फोकस आहेत बघा किती ह्याची थिंक मोठी आहे, ह्याची जाडी किती मोठी आहे, ह्याचा उजेड पण तशाच स्वरूपाचा मोठा आहे. बघा तर ह्याच्यामध्ये गोल शेपमध्ये सुद्धा उपलब्ध आहे. हे जे आहे ते हा चौकोन आहे, त्याच्यामध्ये गोल पाहिजे तर तो पण मिळून जाईल. ह्याच्यासोबत सगळं मटेरियल आहे. तर अशा बऱ्याच गोष्टी आपल्याकडे उपलब्ध आहेत. Sai Radium Dhoki M S C B समोर. जर याच्यापैकी तुम्हाला काही वस्तू पाहिजे असेल तर कृपया करून भेट द्या आणि वस्तू घेऊन जाऊ शकता. धन्यवाद.